आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात कधी ना कधीतरी रियुनियन केलेलं आहे. जसं की खूप आठवणी असतात, खूप जुने मित्र असतात, ते दहावीनंतर म्हणा, बारावीनंतर म्हणा, सगळेजण एक ठिकाणी येऊन खूप वर्षांनी परत एकदा भेटतात. तर मित्रांनो, रियुनियनवर बोलण्याचं औचित्य असं की CHIKI CHIKI BOOBOOM BOOM नावाचा चित्रपट सर्वत्र महाराष्ट्रात आज प्रदर्शित झाला आहे. आज त्याच चित्रपटाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. हा चित्रपट आपल्या अतिशय म्हणजे खूप जास्त हसवतो की गरम करून अर्ध्यावरती सोडून देतो, या सगळ्यावरच आज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपण सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. खूप जास्त अपेक्षा घेऊन जर चित्रपटाला चालला असेल तर सगळ्यात पहिले हा व्हिडिओ बघा, त्यानंतर ठरवा तुमच्या अपेक्षांचा स्तर किती ठेवायचा. मित्रांनो, चित्रपटाच्या फर्स्ट हाफबद्दल बोलायचं झालं तर चित्रपटाची सुरुवात ही थोडी घाईत झाल्यासारखी वाटते. चित्रपट लेंदी सेटअपवर वेळ घालवत नाही, ही चित्रपटाची खूप चांगली गोष्ट आहे. चित्रपटाचा जॉनर हा कॉमेडी आहे, त्यामुळे मी हा चित्रपट कॉमेडीच्याच दृष्टीने बघत होतो. तर फर्स्ट हाफमध्ये बरेचसे सीन आहेत की ज्यामध्ये तुम्ही कनेक्टच होत नाही. पडद्यावरती खूप काही चालू असतं पण तुमचा त्या त्या गोष्टीशी कनेक्ट लागत नाही. चित्रपटाचा फर्स्ट हाफ हा स्लो पेस्ट आणि रेंगाळल्यासारखा वाटतो. कदाचित कमी लाफ्टर आणि पंचेस असल्यामुळे हे त्याचं कारण असू शकतं. चित्रपटाचा सेकंड हाफ हा फर्स्ट हाफपेक्षा खूप चांगला आहे आणि त्या सेकंड हाफमध्ये सचिन गोस्वामी सर आपल्याला स्क्रीनवरती दिसतात आणि तो माणूस ज्यावेळी स्क्रीनवरती येतो अक्षरशः पूर्ण टीमचं वातावरण बदलून जातं. कसली एनर्जी, कसलं कॉमिक टायमिंग, धमाल आणि फुल टू मज्जा असते त्यांचं. जेवढा वेळ ते स्क्रीनवर असतात फुल टू धमाल आणि मज्जा असते. चित्रपटात जास्त करून जे काही कॉमिक सीन आणि की सीन आहेत ते सगळे सेकंड हाफमध्ये. फर्स्ट हाफमध्ये दुष्काळ असलेले कॉमिक सीन सेकंड हाफमध्ये अक्षरशः पूर आणतात. विशेष करून लक्षात राहिलेल्या सीनबद्दल बोलायचं झालं तर प्रियदर्शनीने जॅपनीजमध्ये केलेले संवाद आणि दुसरं म्हणजे प्रसाद आणि वनिताचा टेरेसवरचा सीन, ते दोन सीन प्रामुख्याने आपल्याला लक्षात राहतात. या चित्रपटाची भाव खाऊन गेलेली गोष्ट कुठली असेल तर ती आहे या चित्रपटाचा एंड. एंड तर एक्सपेक्टेड होता, पण त्या एंडनंतर जे काही घडतं ते खरं अनएक्सपेक्टेड होतं. आता मला सांगायची खूप इच्छा होते, पण तुम्ही सर्व जाऊन नक्की चित्रपट बघा आणि तुम्ही सुद्धा स्वतःहून जाणून घ्या की या चित्रपटाच्या एंडला काय दाखवलंय, काय काय घडणार आहे. जसे या सगळ्यांचे स्किट हास्यजत्रेत दमदारपणे होतात तसा चित्रपटात तो दमदारपणा मला कमी वाटला. आता मी मान्य करू शकतो की ते स्किट असतात आणि चित्रपट आहे, त्या लेवलचं काहीतरी दिसायला पाहिजे होतं असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण भरपूर दिवसापासून यांना बघतोय. माझं तर असं झालं ना की हास्यजत्रेचा एकही एपिसोड मी जर रात्री बघितला नाही तर मला शक्यतो झोपच लागत नाही. त्यामुळे काय ना की मी या कलाकारांचे बारकावे टिपून घ्यायला शिकलोय. तर मला असं वाटतं की मी जसे बारकावे टिपलेत त्यानुसार मला चित्रपटात दिसलं नाही, असं माझं हे प्रांजळ मत आहे. आता परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर चित्रपटात आपल्याला ऑलमोस्ट हास्यजत्रेची कास्ट दिसते. दोन चार जण वगैरे तर ऑलमोस्ट तिथे प्रेझेंट आहेत आणि ही सगळी मंडळी कसल्या तोडीचं काम करतात हे मला वेगळ्या पद्धतीने वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. सगळ्यांच्या कामाची छाप ही तुमच्या मनावरती पडते म्हणजे पडतेच. आणि या सगळ्या शाईन कोण करून जात असेल तर तो सावत्या म्हणजे रोहित माने. त्याचं जे कॅरेक्टर आहे ना, तुम्हाला त्याच्याकडे बघूनच हसायला आलं पाहिजे.
अक्षरशः सांगतो, मला तेच कॅरेक्टर इतकं आवडलं आहे ना की भाई मी फॅन झालो आहे त्याचा. आणि या सगळ्यांसोबत आपल्याला स्वप्नील जोशीसुद्धा चित्रपटात दिसत आहेत, तर त्यांनीसुद्धा या सगळ्यांसोबत मिळून मिसळून खूप चांगलं काम केलं. त्यांनीसुद्धा एंटरटेन करण्याचा पूर्णपणे आणि चांगला प्रयत्न केला आहे. आणि ठाम विश्वासाने मी सांगू शकतो की हा 2025चा चांगला चित्रपट झालेला आहे. 2025मध्ये चांगल्या चित्रपटांची सुरुवात झालेली असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. आता मला थोडंसं विशेष करून वनिता खरातबद्दल बोलायचं आहे. चित्रपटात ती डेड बॉडी झालेली आहे, सॉरी बट ती डेड बॉडी आहे त्याचं काम करते. ठीक आहे, ती कलाकार खूप प्रतिभावान आहे, खूप चांगल्या प्रकारचं काम करते. जिच्या म्हणजे अक्षरशः तिचं स्क्रीन प्रेझेन्स ना तुम्हाला खिळखिळून ठेवतो, यात काही वाद नाही, यात काही दुमत नाही. पण या चित्रपटात तिची झालेली हेळसांड ही मला बघायला जात नव्हती. तर ठीक आहे, असाच एक प्रकार आपण वाळवीमध्ये सुद्धा बघितला आहे, तर तो किती वेगळा आणि हा किती वेगळा हे तुम्हाला चित्रपट बघतानाच जाणवलेल, बघितल्यानंतर नाही, तुम्हाला बघतानाच जाणवलेल. तर ओव्हरऑल चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट हा खूप चांगल्या प्रकारे आपल्यासमोर येतो. थोडेफार उणे दुवे सोडले तर चित्रपटाला 2025चा बेस्ट एंटरटेनर बनवायला कोणीच थांबवू शकत नाही. तर आपल्याला वनिताचा डेड बॉडी असलेलं काम अक्षरशः तुम्हाला ती एक एक दोन दोन सीनला असं वाटेल की ती उठून बोलते की काय. त्याच्यानंतर स्वप्नीलचं कॉमिक टायमिंग, त्यानंतर प्रसाद दादा, प्रार्थना बेहेरे, प्राजक्ता माळी, रोहित माने आणि प्रथमेश शिवलकर, त्यानंतर असे भरपूर लोक आहेत ज्यांनी आपली छाप नक्की सोडली आपल्या सगळ्यांवरती. आणि सगळ्यात जास्त म्हणजे विशेष करून लक्षणीय काम कोणाचं असेल तर ते तो सचिन गोस्वामी सरांचं. ते जसे स्क्रीनवर आले की तुम्ही समजून घ्या 101% तुमच्या चित्रपटाचा एक्सपिरियन्स हा अप टू 100 होणार आहे, अप टू 100. त्यांच्या प्रत्येक डायलॉगला टाळ्या पडत होत्या, त्यामुळे ते या चित्रपटाची खरंच जाण आहे. आणि माझ्या मते काय आहे की प्रत्येकाने आवर्जून जाऊन हा चित्रपट बघायला पाहिजे. ठीक आहे, एक दोन गोष्टी सोडल्या तर चित्रपटात बिलकुल असं काही नाही की तुम्ही एकदम बोर व्हाल का काय, तुम्ही पूर्णपणे एन्जॉय करताल. आणि मी तर सांगतो तुम्ही एकट्याने नाही, तुमच्या कुटुंबासोबत सगळ्यांना घेऊन जा. आणि एक न आवडलेली अजून एक गोष्ट म्हणजे या चित्रपटाचे गाणे. ठीक आहे, बाकीचे गाणे ठीक आहे, मी बेअरेबल आहेत, तुम्ही सहन करू शकता, पण ती शेवटी जी लावणी दाखवली ना ती अशा वेळेला ते ना की तिथे तुमची लिंक लागलेली असते आणि अचानक ती लावणी येऊन ती लिंक तुटते. हे एका लावणीचं प्लेसिंग मला पटलं नाही. ते जर कुठे चेंजेस केले असते तर चित्रपटात अजून मजा आली असती. तर मित्रांनो, हा होता माझा चिकी चिकी बुम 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 या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाचा अनुभव तुमचा कसा होता हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.